AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
वन्य प्राण्यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर. उन्हाळ्याच्या प्रारंभीच पैनगंगा नदी कोरडी ठाक. परोटी तांडा. उन्हाळ्याच्या प्रारंभीच पैनगंगा नदीच्या सहस्त्रकुंड धबधब्याने गाठला तळ. पैनगंगा नदीवरील सहस्त्रकुंड धबधबा कोरडं ठाक पडला आहे. त्यामुळे नदीकाठावरील नागरिकांसह वन्य प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा बनला आहे. या बाबीची गंभीर दखल शासन व प्रशासन स्तरावर घेऊन इसापूर प्रकल्पातून पैनगंगेत तात्काळ पाणी सोडण्यात यावे. पाणी न सोडल्यास नदीकाठच्या 10 ते 15 गावचा पिण्याचा पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण होईल. येथील नागरिकाचे म्हणणे आहे की पूर्वी आमदार भीमराव केराम, खा. नागेश पाटील आष्टीकर, विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील, ना. संजय राठोड, ना. इंद्रनील नाईक यांच्यासह जिल्हाधिकारी नांदेड यांना उपरोक्त प्रकरणी निवेदन देऊन पैनगंगेत इसापूर प्रकल्पातून पाणी सोडण्याची मागणी केली होती. प्रकल्पातून 5 TMC पाणी सोडण्यात आले, परंतु पैनगंगेत सोडलेले पाणी सहस्त्रकुंड धबधब्यापर्यंत आलेच नाही. त्यामुळे आता इसापूर प्रकल्पातून मुख्य जनावरासाठी व नागरिकासाठी पाणी सोडावे, अशी येथील जनतेची मागणी आहे. शिवराम जाधव, देवीसिंग आडे, नारायण आडे, संतोष पाटील, प्रकाश राठोड यांच्यासह वाळकी, रिठ्ठा, नंदगाव, परोटी तांडा, मुरली, इस्लापूर या गावांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. नदीपात्रात पाणी शिल्लक नसल्याने पाळीव जनावरे व वन्य प्राण्यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही. तसेच नदीवरील पाणी पुरवठा योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून पालकमंत्री महोदयांनी या गंभीर बाबींकडे तात्काळ लक्ष पुरवून प्रशासनाला पाणी सोडण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी जनतेतून होत आहे. जिल्हा प्रशासन या गंभीर बाबीकडे लक्ष देईल का?